नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. एका लाडक्या विद्यार्थ्याचे आवडत्या शिक्षिका श्रीमती सज्जला तुषार मोरे यांना भावनिक पत्र. परवाच कळालेली बातमी. तुम्हाला रणरागिणी फाउंडेशन आष्टा येथील पुरस्कार मिळाला. लिहावंसं वाटलं, सांगावंसं वाटलं जगाला की तुम्ही किती योग्य आहात या पुरस्कारासाठी. किंबहुना त्यामुळे पुरस्काराचीच शोभा वाढली. प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची खूप इच्छा होती त्या सोहळ्याला, पण पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे नाही जमलं. याची देही याची डोळा कार्यक्रम पाहण्याचा योग यावेळी आला नाही. पुढच्या वेळी नक्की मी उपस्थित असेन. सगळ्यांना वाटले की हा मॅडमबद्दल, प्राथमिक शिक्षिकेबद्दल एवढी आपुलकी, एवढा जिव्हाळा का? पण मला त्यांना सांगताना अभिमान वाटतो, आमच्या मोरे मॅडमनी माझ्यावर व माझ्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांवर आईप्रमाणे प्रेम केले. आजही जसंच्या तसं आठवतंय. राजर्षी शाहू प्राथमिक विद्यामंदिर विटा, शाळा नंबर 13 या शाळेमधील चौथीचा वर्ग. साल नेमकं आठवत नाही, पण तुम्ही आमच्या चौथी बच्या वर्गशिक्षिका असल्याचे समजले. शनिवारचा दिवस, साधारणतः 10:30 वगैरे वाजले असतील. शाळेच्या मैदानावर कबड्डीचा सामना रंगलेला. सगळे शिक्षक त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त. अचानक धनाजी यादव हा विद्यार्थी पळत आला. खेळताना त्याचे दात त्याच्या जिभेमध्ये रुतले होते. भळाभळा वाहणारं रक्त. तुम्ही विजेच्या वेगाने उठलात. त्याला कुशीत घेऊन इतरांच्या मदतीने दवाखान्यात घेऊन गेलात. तिथे थांबून स्वतः लक्ष घालून उपचार करून घेतले. उपचारानंतर त्या विद्यार्थ्याला घरी सोडून शाळेत परतलात. खुर्चीवर बसलात आणि मग आम्हाला दिसले तुमच्या डोळ्यामधून घळाघळा वाहणारे अश्रू. अगदी पोटच्या पोराला त्रास झाल्यानंतर जशी आईची अवस्था व्हावी तशी सज्जला मोरे मॅडम तुमचीच झाली होती. तेव्हापासून तुम्ही आम्हा सगळ्या मुलांची जणू आईच झालात. प्रत्येकाला प्रत्येक उपक्रमात भाग घ्यायला लावायचा. मला वक्तृत्वासाठी तयार केले. निबंध लिहिण्यासाठी प्रवृत्त केले. तुमच्या प्रेरणा प्रोत्साहनामुळेच मी लिहिता आणि बोलता झालो. तुम्ही जर त्यावेळी आमच्या वर्ग शिक्षिका नसता तर कदाचित मला लेखन कौशल्य प्राप्त झाले नसते. आत्ता जे विचार माझ्याकडे आहेत ते आले नसते आणि जे मी उत्तम पद्धतीने बोलू शकतो ते शब्दांचे भांडारही माझ्याकडे उपलब्ध होऊ शकले नसते. तुम्ही इतिहास शिकवायला लागला की तो तास संपूच नये असं वाटायचं. मराठीतील कवितांना चाली लावून गोडी लावण्याची हातोटी तुमच्यासारखी अन्य कुणाकडे पाहायला मिळाली नाही.
पावसाळ्याच्या दिवसात पावसाची शक्यता वाटताच शाळेपासून लांब राहणाऱ्या, म्हणजेच पानसेमळा, हराळेमळा या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना वेळेअगोदर घरी पाठवून देणाऱ्या आईरूपी शिक्षिका तुम्हीच होता. शिक्षिका म्हणजे बाई सगळ्याच असतात, पण आई असणारी बाई फार क्वचितच असते. त्यावेळी तुम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात अनेक वादळांचा सामना करत होता, पण शाळेत असलात की सगळ्या समस्या, व्यथा, वेदना विसरून जीव ओतून शिकवताना तहान भूक हरपायची तुमची आणि आमचीही. स्वतःचे दुःख, समस्या विसरून चेहऱ्यावर हास्य पेरून तुम्ही शिकवण्यात तल्लीन व्हायचात. पुढे मी सातवीपर्यंत शाळा असताना देखील हट्टाने पाचवीला हायस्कूलला गेलो तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटले, कारण मी तुमचा खूप लाडका विद्यार्थी होतो. नंतर संपर्क कमी होत गेला, मात्र कधीही कुठेही दिसलो किंवा माझी आई किंवा दीदी, भाऊ कोणीही भेटले की आपुलकीने माझी चौकशी करायचा. आम्ही आजही कधी जुने सवंगडी भेटलो की सज्जला मोरे मॅडम या आमच्या आवडत्या शिक्षिकेचा म्हणजे तुमचा विषय निघतोच. तुमच्या वळणदार अक्षरांनी निकालपत्रावर अभिनंदन असं लिहिलं होतं, ते मी आजही जपून ठेवले. मी आज जो कोणी आहे त्याचा पाया भक्कम तुम्हीच केलाय. माझ्या व्यक्तिमत्व विकासात किंवा माझ्या जडणघडणीमध्ये आपलं योगदान महत्त्वपूर्ण आहे हे मी प्रांजळपणे कबूल करतो. लिहिण्यासारखं शब्दशः प्रचंड आहे, पण तूर्त एवढंच. नेत्रांनी पापण्यांच्या कडा ओलांडल्या की अक्षरं पुसट होत जातात. हा पुरस्कार तर अभिमानास्पद आहेच, पण तुमच्या सन्मानाची, प्रगतीची प्रत्येक बातमी आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि हो, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना घडवताना तुम्ही स्वतःच्या कुटुंबाकडेही यत्किंचितही दुर्लक्ष होऊ दिले नाही. आपल्या तीनही मुलांवर संस्कार केले, शिक्षण दिले, घडवले. आज विटे शहरच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक शहरात बांधकाम व्यवसायात मोरे परिवार, मोरे बिल्डर्स, समृद्धी असोसिएट्स या माध्यमातून मोरे कुटुंबियांचे नाव सन्मानाने घेतले जाते. अजून चिक्कार सन्मान बाकी आहेत. ऊर भरून आलाय, येत राहील. आपणास आदरपूर्वक साष्टांग दंडवत. तुमचा सदैव लाडका विद्यार्थी विवेकानंद निवासराव कुंभार, विवेकानंद नगर, विटा. धन्यवाद.